मराठा ओबीसी आरक्षण सोडवण्यासाठी शरद पवार अखेर मैदानात उतरले. मनोज जरांगेंना सर्वपक्षीय बैठकीला बोलावण्याचा सल्ला. पुणे राज्यात गेल्या काही महिन्यांपासून धुमसत असलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात बुजुर्ग आणि जाणते नेते म्हणून ख्याती असलेल्या शरद पवार यांनी पहिलं ठोस पाऊल टाकलंय. शरद पवार यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी राज्यातील सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केले आणि त्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, या बैठकीला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांना बोलवावं असा सल्ला शरद पवार यांनी दिला आहे. ते सोमवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते आणि यावेळी शरद पवार यांनी आपली मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबतची भूमिका तपशीलवार मांडली आहे. त्यांनी म्हटलंय की माझ्या मते आज महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. दोन समाजात कटुता निर्माण होणार नाही या दृष्टीनं पावलं टाकली पाहिजेत. आज वेळीच काळजी घेतली नाही तर काय राहील हे सांगता येणार नाही. मी एक पर्याय सुचवला की माझी आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी याबाबत चर्चा झाली. आता तुमच्यामार्फत असं सुचवू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, त्यांना योग्य वाटतील त्या लोकांना बोलवावं. आम्ही विरोधी पक्ष म्हणून बैठकीला हजर राहू, आमची भूमिका सहकार्याची राहील असं त्यांनी सुचवलेलं आहे. मुख्यमंत्री याबाबतची बैठक बोलवतील, त्यांना महत्त्वाच्या वाटणाऱ्या पक्षांच्या प्रमुखांना त्यांनी बोलवावं आणि त्याशिवाय हा प्रश्न मांडण्याच्या बाबत प्रकर्षाने ज्यांनी कष्ट घेतले त्या मनोज जरांगे पाटील यांनाही बैठकीला आमंत्रित करावं. दुसरा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षणाचा, ज्याचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील त्यांनाही बैठकीला निमंत्रित करावं. त्या संयुक्त बैठकीत आपण चर्चा करून यामधून मार्ग काढण्याची भूमिका घ्यावी.
माझ्या मते आज महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याच्या संबंधीची काळजी ही सगळ्यांनी पहिल्यांदा घेतली पाहिजे. दोन समाजामध्ये कटुता होणार नाही या दृष्टीनं पावलं टाकली पाहिजे. आज वातावरण वेळी जर काळजी घेतली नाही तर काय राहील हे सांगता येणार नाही. पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय त्याच्यामध्ये मी त्यांना असं सुचवलं आहे, यापूर्वी माझी आणि मुख्यमंत्र्यांची यासंबंधी थोडी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आणि आत्ता तुमच्यामार्फत मी असं सुचवू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी.
त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य वाटतात त्या लोकांना निमंत्रित करावं. आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सहकार्याची राहील असं त्यांना सुचवलेलं आहे. अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री या संबंधीची बैठक बोलवतील. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्ष जे त्यांना वाटतात त्यांच्या प्रमुखांना बोलावं. त्याशिवाय हा प्रश्न मांडण्याच्याबद्दल प्रकर्षानं गेले काही महिने ज्यांनी कष्ट घेतले ते श्री जरांगे यांनाही निमंत्रित करावं. याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला, त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील, त्याच्यात छगन भुजबळ असोत, त्यांचे अन्य सहकारी असोत, त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी. सरकारच्या बाजूनं आम्ही समन्वयाची, सहकार्याची आणि सफोची आम्ही भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करून यातनं मार्ग काढू. मला एक गोष्ट कटुता कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ती योग्य असं मला वाटतं. श्री जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न जसा मांडला तसंच त्यांनी धनगर आरक्षण, लिंगायत समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका मांडली. याचा परिणाम इतर समाजाला जी चिंता वाटते किंवा भीती वाटते ती भीती नक्की जायला याची मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला.
Bureau report, SBN Marathi, Pune.